माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जे दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला आहे त्याचे काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत ते आपण पाहू त्यातली सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की सर्वसामान्य त्याचा उपयोग होईल ते म्हणजे जे लाईफ सेव्हिंग ड्रग आहेत अशा छत्तीस लाईफ सेव्हिंग ड्रगवरची कस्टम ड्युटी एक्झाम केलेली आहे त्याच्यामुळे ही औषधी जी आहेत ही सर्वसामान्यांना परवडण्यासारखी होतील आणि हा फार मोठा रिलीफ आहे दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याचा कॉमन मॅनला ज्याला ज्याला सॅलरी आणणार किंवा छोटे व्यावसायिक यांना फरक पडणार आहे तो म्हणजे इन्कम टॅक्स नवीन टॅक्स रिजिम जो आहे याच्यामध्ये आता जर बारा लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर ते टॅक्स फ्री राहणार आहे त्याच्यात टॅक्स स्लॅब दिलेल्या आहेत त्यात मी इथं सांगत नाही आपल्याला सगळ्यांना ते पाहायला मिळतील आणि विशेष म्हणजे नोकरदार माणसाचं बारा लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत जे उत्पन्न आहे ते आता करमुक्त असणे त्याला कुठलाही टॅक्स भरायला लागणार नाही तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एम एसी मी ज्याला म्हणतो आपण म्हणजे मीडियम स्केल स्मॉल आणि मायक्रो यांना उत्तेजन देण्याकरता यांची इन्व्हेस्टमेंट आणि टर्नओव्हर ही लिमिट चांगल्यापैकी वाढली इन्व्हेस्टमेंटची जी लिमिट आहे ती अडीचपट वाढवलेली आहे आणि टर्नओव्हरची लिमिट आहे ही दुप्पट वाढवलेली आहे हा सुद्धा एक स्वागताने बदल आहे सगळ्यात महत्त्व म्हणजे छोट्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी किसान कार्डची जी लिमिट आहे ती पाच लाखावरून एकदम तीन लाखावरून पाच लाख केली आहे म्हणजे जे छोटे शेतकरी आहेत किंवा फिशरमन आहेत डेअरीचं व्यवसाय करणं याला याचा निश्चित फायदा होईल नंतर त्या आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं लक्षात येईल पहा की टुरिझमला महत्त्व देणं द्यायचं कारण टुरिझम मुळे अर्थव्यवस्थेला चांगली चालना मिळते आणि रोजगार निर्मित होते हे लक्षात घेऊन संपूर्ण भारतामध्ये नव्याने पन्नास टुरिझम सेंटर डेव्हलप करायचं गव्हर्नमेंटने याच बजेटमध्ये सुचवलेलं आहे आणि नुसतं सुचवलं आहे ते त्या राज्यांच्या मदतीने पन्नास ठिकाणी नवीन टुरिझम सेंटर डेव्हलप करायचं ठरलेले आहेत दुसरी गोष्ट म्हणजे आज आपल्याला डॉक्टरांची कमतरता खूप ठिकाणी पडते ही कमतरता कमी करण्याकरता दहा हजार नवीन ॲडिशनल सीट मेडिकलच्या ज्या इन्स्टिट्यूट वेगळ्या आहेत त्यांच्यामध्ये दहा ॲडिशनल सीट देऊ केलेल्या आहेत म्हणजे इथून यावर्षी आणखी दहा हजार लोकांना वैद्यकीय शिक्षणाकरता प्रवेश मिळू शकेल आणि हा आकडा पुढील पाच वर्षात पंचायतरावर याचा सरकारचा मानस आहे म्हणजे हेल्थवर नुसते औषधं कमी करून चालणार नाही औषधांची किमती कमी करण्यापेक्षाही वैद्यकीय सेवा जे डॉक्टर आहेत यांची पण मुबलक उपलब्ध झाली तर वैद्यकीय दृष्टीने हे लोकांना याचा खूप मोठा लेट मिळेल त्याच्यानंतर आजच्या बजेटमध्ये आपलं जे ज्याला आपण फिजिकल डिफिजिट म्हणतो ते चार पॉईंट आठ टक्के जी डी पीचे राहील असा एक अंदाज आहे आणि कॅपिटल एक्सपेंडिचर जो आहे तो दहा पॉईंट अठरा लाख कोटी इतका राहील सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे टीडीएस जो आहे याची बेस लिमिट जी आहे ती सहा लाखापर्यंत वाढवलेली आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे डे केअर सेंटर कॅन्सरचे जे जीवघेणं दुखणं आहे याच्या सम सगळ्या जिल्ह्यामध्ये डे केअर सेंटर सुरू करण्याचं गव्हर्नमेंट ठरवलेलं आहे आणि त्यातले दोनशे या वर्षात करण्याचा त्यांचा इरादा आहे पंचवीस सव्वीसमध्ये हे आजच्या बजेटचे एक काही हायलाईट म्हणता येईल हे बजेट तसं खूप सविस्तर बजेट आहे व्हिडिओमध्ये इतक्या तपशील ते मांडता येणार नाही परंतु एक नक्की सांगते की या बजेटमध्ये सर्वसामान्य माणसाला निश्चित दिलासा दिलेला आहे आणि ह्या बजेटची जनसामान्य काही सर्व स्तरातून याची प्रशंसा होत आहे काही लोक टीका करत असतील तर शेवटी असं आहे हा टीका करणारा राजकारणाचा भाग असतो जो आपल्या पद्धतीने पाहतो पण एक सामान्य माणूस जर आपण पाहिलं तर सामान्य माणसाचे हे बजेट निश्चित स्वागतकार्य आहे असं मनास वाटतं असं खात्री मला वाटतं धन्यवाद